स्वामी समर्थ.
महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळ यांनी जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम ठेवला होता आणि ह्यामध्ये ना सगळ्या महिलांनी खूप छान एन्जॉय केलं. ह्यामध्ये वेगवेगळे गेम्स होते. कॅन्डल पेटवणं, पेपर कप एकमेकांना उचलून ठेवणं आणि टिकली लावणं, असे बरेच गेम होते. खूप सगळ्यांनी छान एन्जॉय केला आणि सिनियर तर इतके चांगले होते ना की खूप सपोर्टिव्ह होतं. चला तर मंडळी, तुम्हीसुद्धा ह्या गेमचा एक भाग व्हा आणि हा गेम एन्जॉय करा.
उंगली थोड़ा पीछे है, उंगली थोड़ा पीछे है. और एक जन का रिकॉर्ड ब्रेक हो रहा है.
मॅम 10 टाकलेत त्यांनी. विनर्स.